लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय, ते म्हणजे मागच्या महिन्याचा सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा हप्ता हा वितरित करण्यासंदर्भात शासनाने जी आर काढलेला आहे. त्यासाठी निधीला मंजुरी देण्यात आली आहे. आता या अगोदर तुमच्या मनामध्ये दोन प्रश्न पडतात की हा हप्ता तुमच्या अकाउंटला किती तारखेपर्यंत येणार आणि सोबतच जर तुमची केवायसी अजूनही बाकी असेल तर तुम्हाला हप्ता मिळेल का? या दोन्ही प्रश्नाची उत्तरे बघूयात. त्या अगोदर आपण जी आर काय शासनाने काढलाय तो बघूया.
बहिणींनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आपण जर या ठिकाणी शासन निर्णयाच्या साईटवर आलो तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा जो जी आर आहे हा आपण ओपन करतो. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्यासंदर्भातचा हा जी आर आहे. तुम्ही तारीख सुद्धा बघू शकता, आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजचा हा जी आर आहे. यामध्ये जर तुम्ही शासन निर्णय बघितला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अमाऊंट जे आहे किंवा जो हप्ता आहे हा ट्रान्सफर करण्यासंदर्भातचा हा जी आर आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ जो आहे किंवा हप्ता जो आहे तो वितरित करण्यासंदर्भातचा हा जी आर आहे. यामध्ये अमाऊंट सुद्धा बघू शकता, चारशे दहा कोटी तीस लाख रुपयांचा इतका निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. आणि आता हा लवकरच म्हणजे जवळपास तेरा ते चौदा तारखेपर्यंत चौदा ऑक्टोबरच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणींना, ज्या सर्व पात्र लाभार्थी आहेत, पात्र लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या खात्यावरती दीड हजार रुपयाचा हप्ता हा जमा होणार आहे.
बहिणींनो, आपण आता जी आर तर बघितला, यामध्ये प्रश्नाचे उत्तरे सुद्धा क्लिअर झाले. मी पुन्हा एकदा सांगतो की सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो जवळपास तेरा ते चौदा तारखेच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि सोबतच दुसरा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या केवायसी संदर्भात, जर तुमची केवायसी झाली असेल किंवा झाली नसेलही तरी सुद्धा हा तुमचा हप्ता सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यासाठी केवायसी ची आवश्यकता नसणार आहे. जेवढ्या काही ला-, पात्र लाभार्थी पात्र लाडक्या बहिणी आहेत या सर्वांच्या खात्यामध्ये हा दीड हजार रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या लाडक्या बहिणींसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.